अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shri Swami Samarth. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, अद्भुत आशीर्वाद येत आहेत. तुम्ही तयार आहात ते स्वीकार करण्यासाठी? जर तयार असाल तर होय म्हणून ते स्वीकार करा. तुमच्या काही त्रासांचे दिवस संपले आहे, रडण्याचे एकांतात दिवस संपले आहे. जर तुम्ही आज हा संदेश ऐकत आहात तर तुमच्या भाग्याचे द्वार उघडण्यासाठी तुमचा देव तुमच्यापर्यंत संदेश घेऊन आला आहे. जर तुम्ही एकाग्र मनाने हे ऐकत असाल तर तुम्हाला कधीही रडण्याची वेळ येणार नाही. माझ्या प्रिय बाळा, चांगली वेळ या क्षणापासून सुरू होत आहे. तुझी काळजी मी घेत आहे. जीवन आवश्यक काही वस्तूंचा पुरवठा तुम्हाला कमतरता आहे असे वाटत असताना काही अद्भुत चमत्कार तुम्ही आकर्षित कराल. आर्थिक संपन्नता, प्रगती आणि विपुलतेने तुमचे जीवन भरल्या जात आहे. तुम्ही आध्यात्मिक दिशेने प्रगती करण्यासाठी जी काही पावले टाकली आहेत, नामस्मरण करणे, एकाग्र चित्ताने देवाचे ध्यानधारणा आणि नामस्मरण करणे तुम्ही हल्ली सुरू केले आहे. जेव्हा जेव्हा तुमच्या प्रगतीचे द्वार उघडू लागतात तेव्हा देव तुमच्यापर्यंत संदेश पाठवतात. त्याचप्रमाणे आजचा हा दैवी संदेश तुमच्यापुढे आला आहे. तुम्हाला जर काही भीती, भय वाटत असेल तर ते या क्षणापासून दूर केल्या जाईल. तुमचं आध्यात्मिक जीवन अजून चांगले करून पहा, म्हणजे तुम्ही अधिक पुढे जाण्याचा मार्ग शोधू लागाल. देव तुम्हाला त्या ठिकाणी उंचावतो जिथे तुम्हाला कोणी कमतरता दाखवली आहे. तुमच्या प्रगतीच्या मार्गात ज्यांनी अडथळे आणण्याचा प्रयत्न केला आहे, असे कित्येक शत्रू तुमच्या आजूबाजूला असताना तुम्ही प्रगतीचा मार्ग धरला आहे. त्या प्रगतीच्या मार्गावर पुढे चालत राहा, पावले टाकत राहा. पावला पावलावर तुम्हाला ती प्रगती मिळणार आहे. बाळा, उगाच चिंता करत राहू नको. तुझ्या संरक्षणासाठी मी येथे आहे. माझे संरक्षण कवच नेहमी तुमच्या आणि तुमच्या कुटुंबासोबत आहे. तुमचे कुटुंब सदैव सुरक्षित राहील. तुमच्या आयुष्यात काहीतरी नवीन बदल घडणार आहेत, त्यासाठी तयार व्हा.
स्वतःला जपा, आपल्या नात्यांना जपा, आपल्या त्या नात्यांना अधिक प्रेम आणि आनंदाने प्राप्त करा, कारण ती तुमची मनोमन इच्छा आहे. कारण तुम्ही तुमच्या मनातील कुठलीही शंका किंवा गोष्ट माझ्यापासून लपवून ठेवू शकत नाही. तुमच्या इच्छा त्या प्रगट करा, कारण त्या लपवून ठेवल्यामुळे तुम्हाला असे वाटते की मी देवापासून काही लपवू शकतो, पण तसे कधीही घडणार नाही. तुमचा देव तुमच्या शत्रूंनाही ओळखतो आणि योग्य वेळेवर त्यांना तुमच्यापासून दूर करण्याचा तुम्हाला आशीर्वाद प्रदान करतो. काही गोष्टी मनाविरुद्ध घडलेल्या असताना चमत्कार होणार आहेत. तुम्ही अद्भुत शक्ती प्राप्त करणार आहात. संयम ठेवा, धीर ठेवा. काहीतरी बदल घडत आहे जे तुम्हाला उगचीच चिंतेपासून दूर करणारे आहेत. तुम्ही चिंता करू नये आणि विश्वास अधिक करावा, कारण देव तुम्हाला उंचावतो, तुम्हाला आशीर्वादाने परिपूर्ण करतो. तुम्ही तुमचे जीवन प्रेमासाठी, आनंदासाठी आता परिपूर्ण पाहणार आहात. तुमच्यातून नैराश्य समाप्त होईल आणि तुम्ही नैराश्यापेक्षा बलवान आणि स्वतःला एकाकीपणापासून धाडसी आणि स्वावलंबी पाहाल. मला तुम्हाला स्वावलंबी बनवायचे आहे. तुम्ही कुणावरही अवलंबून राहू नये. अगदी तुमच्या प्रत्येक क्षणाला तुम्ही ती प्रगती करावी जे तुम्ही इच्छित आहात. मला माहीत आहे की काही गोष्टी आजकाल तुमच्या मनाच्या विरोधात सुरू आहेत, पण ते सर्व काही एकेकाळी थांबेल. तो काळ जवळच आहे. तुमचे शत्रू तुम्हाला कितीही बलवान वाटत असले तरीही तुमच्या देवावर तुमचा अधिक विश्वास बसवावा, कारण तुमचा देव अधिक आशीर्वाद आणि चमत्कारांनी भरलेला आहे. हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर ज्या क्षणाला तू आशीर्वाद प्राप्त करशील त्या क्षणापासून तुझ्या मनातील भीती, भय नष्ट होणारे आशीर्वाद मी तुला प्रदान करील आणि तुला उंचावेल. तू ज्या ठिकाणी शत्रूंना उंचावण्याचा प्रयत्न करतोस, असे मानतोस की ते श्रेष्ठ आहेत, मी कमजोर आहे, मी हतबल आहे, पण तसे चुकीचे विचार करू नकोस, कारण तुझ्या शत्रूंना मातही तुलाच द्यायची आहे, हारही तुलाच द्यायची आहे आणि तुला तो मोठा विजय प्राप्त करायचा आहे. फक्त तू होय म्हणून आशीर्वाद स्वीकार कर. बदल घडत आहेत, परिवर्तन होणार आहे. तुमच्या अपेक्षा, इच्छांना मी माझा आशीर्वाद प्रदान करतो. दुःख, संकट वारंवार येत असताना हार मानू नका, कारण परिवर्तन हे प्रत्येक क्षणाला नवीन बदल घडवत आहे.
तुम्ही ज्या गोष्टींची अपेक्षा ठेवत आहात तेच तुमच्या मार्गात येणार आहे. कधीकधी तुम्हाला एकटे वाटू शकते, पण एकटे राहण्याची भीती मनात बाळगू नका, कारण प्रत्येक क्षणाला देव तुम्हाला जपतो, देव तुम्हाला आशीर्वाद प्रदान करतो आणि देव तुम्हाला उंच भरारी घेण्यासाठी ते पंख देतो जे इतरांकडे नाहीत, कारण ते लोक माझ्यावर विश्वास ठेवत नाही. तुमचे शत्रू तुमच्यावर चाल करत असतील, पण मी तुम्हाला हरू देणार नाही. तुम्हाला उंच भरारीसाठी ते प्रयत्न करावे लागतील, कारण मी तुमच्या सोबत असेल. तुम्हाला माहीत आहे का, तुमचा देव तुम्हाला उंचावण्यासाठी आशीर्वाद देतो. तुम्ही ज्या ठिकाणी हार मानता तिथे तुम्हाला प्रोत्साहित करण्यासाठी नवनवीन संदेश देतो आणि तुम्ही उंच व्हावे आणि आपले आशीर्वाद प्राप्त करावे. कधी काही कठीण वाटू शकते, पण नैराश्य मनातून काढून टाका, कारण अगदी पुढल्या क्षणाला तुम्ही सकारात्मक व्हाल, सकारात्मक विचार कराल, कारण देव तुमची प्रार्थना ऐकत आहे, तुमच्या सोबत आहे, याचे अनुभव तुम्ही कराल. कधीकधी तुमच्या मनात नकारात्मकता प्रवेश करू शकते, कारण जे काही आजूबाजूला लोक आहेत ते तुमच्यावर काही वाईट नजर ठेवून आहेत. कधीकधी त्यांना असे वाटते की तुम्ही पुढे जाऊ नये, तुम्ही इच्छित प्रगती साध्य करू नये, पण तसे घडू शकत नाही, कारण तुमचे कर्म, तुम्ही जे काही कर्म करत आहात त्यामुळे तुमची प्रगती निश्चित आहे. म्हणूनच धाडसी बना आणि आपल्या कार्यात अधिक मन रमवा, कारण जेव्हा तुम्ही कार्यात मन लावाल तेव्हा तुम्ही स्वतः पाहाल की तुमचे कार्य अधिक पुढे जात आहे. तुमचा देवावरचा विश्वास तसाच ठेवा, कारण देव तुम्हाला कुठल्या ना कुठल्या स्वरूपात मदत करत असतो. ती मदत स्वीकारण्यास तुम्ही तयार असाल तर होय देवा, देवाची मदत मला हवी आहे. कुठल्याही क्षणी तुमच्यासोबत आनंदाची बातमी येणार आहे, कुठल्याही क्षणी चमत्कार घडणार आहे. त्यासाठी जर तुम्ही तयार असाल तर आताच कमेंट्समध्ये होय देवा, आशीर्वाद, येणारे चमत्कार आणि येणारे परिवर्तन मी स्वीकारतो असे टाईप करा. दैवी ऊर्जा तुम्हाला सहाय्य करते. स्वामींची ऊर्जा प्रत्येक क्षणाला तुम्हाला मदत करते, मदतीचा हात देते. कुठून ना कुठून तरी तुमच्यासाठी ती मदत येते आणि तुम्ही उंचावू लागता. तुमची प्रार्थना देवाने ऐकली आहे, म्हणून हा दिव्य पवित्र संदेश तुमच्यापर्यंत आला आहे.
सर्व शक्तिमान परमेश्वराने तुमची निवड करून हा संदेश तुमच्यापर्यंत दिला आहे. तुम्ही जर हा संदेश शेवटपर्यंत ऐकत असाल तर तुमची उपस्थिती दर्शवण्यासाठी मी भाग्यशाली आहे असे टाईप करा. तुमच्या भाग्यात तुम्ही अद्भुत चमत्कार पाहाल की काही काळातच तुमच्या मनाजोगते काही घडू लागेल. तुमच्या इच्छा अपेक्षा प्रगट करा, कारण त्या पूर्ण केल्या जातील. तुमचा विवेक जागृत होऊन तुम्ही ते निर्णय घ्याल, कारण देव तुम्हाला तो मार्ग दाखवतील. कारण देवाचे मार्ग श्रेष्ठ आहेत. इतर मनुष्य तुमची मदत करू शकत नाही, तिथे देव तुम्हाला मदत करतो, तुम्हाला आशीर्वादित करतो आणि चमत्कारही देवाकडूनच प्राप्त होतात. निशंक राहा आणि देवावर संपूर्ण श्रद्धा, विश्वास आणि भक्तीने अंतःकरणापासून विश्वास ठेवा. देवाची मदत तुम्हाला प्राप्त होऊन तुम्ही उंचावाल, तुम्ही आनंदी व्हाल आणि तुमच्या जीवनातील संकटे, त्रास, यातना आणि दुःखांचा अंत करण्यासाठी स्वामी माऊली स्वतः तुम्हाला मदत करतील. जर हे आशीर्वाद तुम्हाला स्वीकार असतील तर आत्ताच कमेंट्समध्ये देवाचे आशीर्वाद स्वीकार आहेत असे टाईप करा. तुमची शक्ती वाढू लागेल, तुम्ही सकारात्मक होऊ लागाल आणि तुम्ही त्याचे अनुभव देखील कराल. Shri Swami Samarth हा जप अत्यंत प्रभावी आहे, तेव्हा हा जप करत राहा. स्वामी माऊलींवर तुमचाही संपूर्ण विश्वास आहे, म्हणूनच हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकत आहात. स्वामी माऊली तुमच्या मनातील ती प्रत्येक इच्छा, ती प्रत्येक सर्व काही मनोकामना पूर्ण करो आणि तुम्हाला, तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आरोग्य, आनंद देवो ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.